Usha's Art Nasik व वाळवण रेसिपीच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याचे अगदी पांढरे शुभ्र, पटकन सहज बनणारे, तोंडात टाकताच विरघळणारे व खूप जास्त कुरकुरीत तितकेच खमंग व टेस्टी लागणारे साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवण्यासाठी हा साबुदाणा मी थंड पाण्यामध्ये 7 ते 8 तासांसाठी भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळा सुटसुटीत साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. हा साबुदाणा मी सकाळी भिजवलेला होता, आता संध्याकाळी 6 वाजलेले आहे. आता यामध्ये मला बाकीचे देखील पुढची प्रक्रिया करायची आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून त्यावरती 1 इंचभर पाणी ठेवलं की साबुदाणा खूप सुंदर असा भिजला जातो, अगदी मोकळा सुटसुटीत. अगदी आपण ज्याप्रमाणे खिचडीला साबुदाणा भिजवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. हा सुमारे अर्धा किलो साबुदाणा आहे. मी एका पातेल्याने मोजून घेतलाय, तर बरोबर अर्धा किलो साबुदाणा एका पातेल्यामध्ये पूर्ण छान असा मावलेला आहे. त्याच पातेल्याने मी इथे पाऊण पातेलं पाणी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजेच अर्ध्या पातेल्याचेही वर पाणी गरम करून घेतलेलं आहे व आता ते आपण या साबुदाण्यामध्ये पुन्हा घालणार आहोत. व हा साबुदाणा साधारण 10 ते 11 तासांसाठी रात्रभरासाठी पुन्हा हा साबुदाणा छान भिजवून घेणार आहोत. या पद्धतीने भिजवलेल्या साबुदाण्याचे बनवलेले पळी पापड किंवा चकली खूप जास्त क्रिस्पी होतात, खूप खमंग लागतात व तळल्यानंतर दुपटीने किंवा तिपटीने देखील छान फुलले जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता खूप सुंदर साबुदाणा छान असा फुललेला आहे. अजून हा आपल्याला साबुदाणा शिजवून देखील घ्यायचा आहे, त्यामुळे आपली ही बनणारी रेसिपी खूपच भन्नाट बनणार आहे. साबुदाणा सुरुवातीला आपण मोकळा करून घेऊया. यातला मी अर्धा अर्धा म्हणजे पावशेर साबुदाणा मी दुसऱ्या रेसिपीसाठी वापरलेला आहे, तर इथे मी अर्धा साबुदाणा आता मी त्याचे पॉपकॉर्न बनवणार आहे. पॉपकॉर्न बनवण्यासाठी इथे मी एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला 5 ते 6 मिनिटातच हा साबुदाणा मस्त छान असा मंद गॅसवर वाफवून घ्यायचा आहे. अगदी ट्रान्सपरंट म्हणजेच काचेसारखा दिसेल इतपत हा साबुदाणा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये राहिलेला साबुदाणा काढून घेतला आहे आणि खाली साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी देखील राहिलं ना तरीही काही हरकत नाही, ते देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मात्र आपण शिजताना इथे थंड पाण्याचा वापर करणार आहोत. हा साबुदाणा सुमारे 3 वाटी आहे, मध्यम आकाराचा 3 वाटे हा साबुदाणा आहे, तर यामध्ये मी 4 वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. अगदी इथे तुम्ही चमचाभर साखरेचा देखील वापर करू शकता.
मीठ, पाणी आणि साबुदाणा हे तिन्ही मिश्रण चमच्याने मस्त छान एकत्र करून घ्यायचे. छान चमच्याने हे सर्व मिश्रण ढवळून घ्यायचं. आता आपण मंद गॅस चालू करून घेऊया व हा साबुदाणा आता आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत तुमची मिळालेली साथ खूप जास्त महत्त्वाची होती. इथून पुढे देखील चॅनलला तुमचा असाच सपोर्ट असू द्या. साबुदाण्याचे हे मिश्रण पुन्हा एकदा चमच्याने गॅसवर ठेवल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपण झाकण ठेवूया व मधोमध आपण चेक करत राहणार आहोत. साबुदाणा खालून करपणार नाही याची काळजी घेऊन हा साबुदाणा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी 1-2 मिनिटातच तुम्ही बघू शकता टाकलेलं पाणी साबुदाण्याने छान ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, छान शोषून घेतलं आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान शिजतो आहे. पुन्हा मिश्रण छान मस्त मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून खाली लागणार नाही. कारण साबुदाणा जर खालून करपला तर रेसिपी पूर्ण आपली खराब होऊ शकते. पूर्ण रेसिपीला म्हणजे मिश्रणालाच काळा रंग येऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, 1-1 2-2 मिनिट झाले की मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा झाकण ठेवूया व आपण हा साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेऊया. अगदी 3-4 मिनिटातच तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा छान असा पूर्ण काचेसारखा दिसेल इतपत आपल्याला पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे मिश्रण तुम्ही बघू शकता इतकं घट्ट आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त पातळ आपल्याला हे मिश्रण ठेवायचं नाही. मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण ते उतरवून घेऊया खाली व थंड करून घेऊया. थंड आपल्याला यामुळे करायचं आहे कारण आपण हे पॉपकॉर्न एका तेलाच्या पॅकेटने बनवणार आहोत आणि तेलाच्या पॅकेटमध्ये खूप जास्त गरम हे मिश्रण टाकल्यानंतर आपण ते करू शकत नाही, हातात देखील आपण ती पिशवी पकडू शकत नाही. थंड झाल्यानंतर हे मिश्रण मी एका तेलाच्या पॅकेटमध्ये काढून घेतलं आहे. त्याला कैचीने छान मस्त कापून घेतलं एका बाजूने. वरतून रबराने पॅक करून आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या मिश्रणाचे असे छान असे रांगोळीला ज्या प्रमाणे आपण टिपके देतो ना, अगदी त्याचप्रमाणे याचे टिपके द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त चिंचोक्याच्या आकाराचे मी इथे हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवून घेत आहे. कारण वाळल्यानंतर हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न खूप जास्त बारीक देखील होणार आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला अगदी थोडेसे मोठे जरी म्हणजे छोटी सुपारी असते त्या इतपत किंवा चिंचोक्या इतपत जरी तुम्ही आकाराने हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवले तरी देखील चालणार आहे. या पद्धतीने मी माझे सर्व पॉपकॉर्न तयार करून घेतले. कडकडीत 2 दिवस आता मस्त हे उन्हात वाळवून घ्यायचे आहे. वाळल्यानंतर साबुदाण्याचा अगदी बांगड्यांप्रमाणे आवाज येतो. इथे मी काही साबुदाण्याचा पापड्या देखील बनवलेल्या आहेत. बघू शकता खूप सुंदर असे पॉपकॉर्न आपले तयार करून झालेले आहेत. अगदी 1-2 दिवसातच कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर खूप सुंदर असा या साबुदाण्यांचा आवाज येतो. अगदी बांगड्या ज्याप्रमाणे हातात घातल्यानंतर वाजतात ना, अगदी त्याचप्रमाणे हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न कच्चे असताना वाजले जातात. मी एका बाजूने गॅसवर कढईमध्ये थोडंसं तेल तापवून घेतलेलं आहे. मुलांना आता मी या साबुदाण्याचे पॉपकॉर्न बनवून देणार आहेत. तसेच आपण याचा उपवासाचा चिवडा देखील बनवू शकतो. साबुदाण्याचे या पॉपकॉर्नचा चिवडा बनवण्यासाठी मी त्यामध्ये थोडासा बटाट्याचा किस देखील तळून टाकणार आहे. तेल मंद असं तापवून घेतलंय, त्यामुळे सुरुवातीलाच मी इथे बटाट्याचा किस तळून घेत आहे. खूप गरम तेलामध्ये बटाट्याचा किस तळला की त्याने काय होतं, किस खूप जास्त लाल होऊन येतो. म्हणूनच इथे थोडंसं तेल तापवून मंद गॅसवरती मस्त आपण सुरुवातीला बटाट्याचा किस असा पांढरा शुभ्र तळून घेतलेला आहे. आणि आता बारी आहे ती साबुदाण्याच्या पॉपकॉर्नची. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच किती छान असे मस्त फुलले जात आहे आपले हे बनवलेले पॉपकॉर्न. अगदी दुपटी तिपटीने मस्त फुलले जात आहे. आजची रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडलेली असणार. आणि हो, याची चव तर खूपच सुंदर लागते, खूप जास्त ठिसूळ देखील लागतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात आणि चव तर अप्रतिम लागते. साबुदाणा आपण थंड आणि गरम पाण्यामध्ये भिजवून त्यानंतर पुन्हा आपण तो छान असा शिजवून घेतला, त्यामुळे तळताना याच पॉपकॉर्नमध्ये अजिबात गाठ राहिली जात नाही, अजिबात कडक हे पॉपकॉर्न बनले जात नाही. आपण हे पॉपकॉर्न केव्हाही अगदी मस्त तळून खाऊ शकतो. नवरात्रामध्ये पटकन असं आपण हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न तळून खाऊ शकतो. छोटीशी भूक भागवण्यासाठी मुलांना बाजारातून विकत आणलेला साबुदाण्याच्या चिवड्यापेक्षा आपण घरगुती हा चिवडा बनवू शकतो. खायला देखील तितकाच चविष्ट देखील लागतो. खमंग व रुचकर आपला हा साबुदाण्याचा पॉपकॉर्नचा चिवडा तयार आहे. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. एकदा ट्राय करायला काही हरकत नाही. एक वाटी कच्च्या साबुदाण्याचे तुम्ही नक्कीच हे पॉपकॉर्न बनवू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.